ओके, तर मी रडत नाहीये. आणि ह्या मावश्या दिवसभर काय काय काम करता ते पण तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे हे ते लकी कस्टमर आहेत. टन. नमस्कार मंडळी, Jalgaon मध्ये खूप साऱ्या गोष्टी प्रसिद्ध आहे. Anchor Gauri manbhas, अरे मी तर आहेच प्रसिद्ध. वरणबट्टी वांग्याची भाजी, अरे ती तर आहेच. अजून बरं मी सांगते, अजून प्रसिद्ध आहे आपल्या Jalgaon चे केळ. हे जे कच्चे केळे ना, यापासून काय बनतं तर केळाचे वेफर्स. आणि ह्या ब्लॉग मध्ये आपण तेच पाहणार आहेत की कच्च्या केळांचे वेफर्स कसे बनतात. सो चलो मेरे साथ. तर हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी केळाचे वेफर्स बनतात. तर या काकांनी दिवाबत्ती केलेली आहे. दोन मावश्या या ठिकाणी आलेल्या आहे आणि त्या मावश्यांनी आल्यावरच इथनं खराटा बिराटा घेऊन सगळं साफ करून दिलं आणि आता इथं ते केळं आणणार आहेत. इथं आली मी व्हिडिओ बनवण्यासाठी, तर फक्त व्हिडिओ नाही बनवणार आहे तर काम पण करणार आहे. आणि ह्या मावश्या दिवसभर काय काय काम करतात ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हा आहे मोठा केळीचा घड जो उचलला बी जात नाही. हा आहे त्यांचा काटे सुरीचा डब्बा, याच्यात सुरी पण आहे आणि हे सोलानो पण आहे. तर इथं या दोन मावश्या आल्या आहेत, त्यांनी काय केलं, हे साफ केलं, त्याच्यानंतर हे केळं इथे घेऊन आले. मी पण त्यांना मदत केली बरं का. आणि त्याच्यानंतर ते केळं वेगळे करून त्यांना छिलतोय. तर माझी स्पीड बघा आणि त्या मावशींची स्पीड बघा किती फास्ट आहे. मी दोन केळं छिलले तोपर्यंत मावशींनी तीन चार टाकून दिले त्याच्यामध्ये. तुमच्या जागेवर मी लागली मावशी इथं. दीडशे रुपये रोजाने. हा केळा आहे जो एकदम परफेक्ट निघालाय, याच्या पहिले सगळे वाक्य तिकडे निघाले. याला केळीचे घड म्हणता हे तुम्हाला माहितीच आहे, पण ते जे तोडलेले केळ हे याला कुट असं म्हणता. आम्ही सगळे इथं येऊन काम करतोय आणि ह्या आहे तिथल्या मालकीनबाई. तर हे दुकान यांचं आहे. मावशीचं नाव राधाबाई आहे. तर केळं शिलून झाले आणि आता ह्या मावशी चिप्स करताय, तर आपण ते पाहूयात कसे करताय आणि त्याच्यानंतर मी पण करणार आहे. त्यांना असा हात नका ठेवू, असा ठेवला तर बोटांना लागेल, चिरवून जातील, म्हणून असा वरती हात ठेवून मग करायचंय ते. या ठिकाणी ह्या ज्या मावशी ना त्या केळांच्या पुढच्या आणि मागच्या बाजू कापून देत आहे. ह्या मावशी केळं सोलतायत आणि त्याच्यानंतर ह्या ज्या मावशी आहेत त्या केळाच्या चिप्स करताय. त्याच्यानंतर ह्या मालकीनबाई आहे कमरेवर हात ठेवून उभ्या इथं आणि हे काका आहे जे चिप्स तळणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी इथं चुला पण पेटवलाय.
आता आपण हे वेफर्स तळणार आहोत. अंगावर तरी उडणार ना? हाताने का? दोघे हात का असे? अच्छा, ते तो उडीन.
थोडे थोडे हा. ते दाबून ठेवा फक्त जागा.
ते एका खट्टे पडलं. हा, ओके, समजलं. का घेऊन आले आहे वेफर्सवर टाकण्यासाठीचा मसाला. म्हणजे काय काय काका याच्यामध्ये? काला नमक, काला नमक पावडर आणि जी जलजिरा. आणि आता मी थोडासा ब्रेक घेतला. तर हे बघा, हे झाड आहे चिंचेचं आणि खाली पडले आहे चिंच. ते आपल्याला शोधायचे आहे, कारण मी त्या मावशीला विचारलं तर त्या मावशी म्हटले की ह्या झाडाच्या चिंच आहे गोड. तर आपण आता शोधूया. बटूक म्हणता याला, बटूक. ह्या सापडल्या, पण ह्या कच्च्या आहे, पण ही मला थोडीशी लाल लाल दिसते, तर आपण हिला आता फोडणार आहे. हे पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय आणि आता मी ही चिंच खाणार आहे. टन. ह्या मावशीची ड्युटी बदलली आहे. ह्या मावशीच्या जागेवर ह्या मावशी आल्या आहेत. त्यांची जागा तिकडे रिकामी आहे आणि त्या तिकडे तळतायत. सकाळपासून येऊन आपण इथं काम केलं, मेहनत केली आणि त्याचं फळ आहे की हे आहे मी बनवलेले वेफर्स. आता पाहूयात की ते कोणते लकी कस्टमर आहेत जे मी माझ्या हाताने बनवलेले वेफर्स घरी घेऊन जातील आणि खातील. हा एक छोटं केळं आपण केलेलं आहे, हे कच्चं खाण्यासाठी. कच्चं केळं खायला मला आवडतं, तर मी आता हे खाणार आहे.
खायला छान लागतं, पण जेव्हा घशातून उतरतं ना तेव्हा अटकून जात, म्हणून बरेच लोक कच्चे केळं खातात. पण माझ्यासारखे महाभाग असले तर ते खातात. आणि हे केळीचे वेफर काय किलो आणि बटाट्याचे वेफर काय किलो आहे?
केळांचे वेफर आहे दोनशे रुपये किलो आणि बटाटा आहे दोनशे चाळीस.
आणि कच्च्या केळ्यांचे घड कुठून आणतात?
यावल, बामणोद तिकडून आणतो आम्ही, सावदा, फैजपूर.
हम्म. मग ते असे घडावर घेता की डझन क्विंटल नाही का?
नाही, क्विंटलनं. हां, आता बाराशे रुपये क्विंटल आहे.
काय क्विंटल असतं मग? अच्छा. डबा आणता का मावशी घरून?
हाव.
आज काय आणलंय?
आज खिचडी आणि वांग भाजी.
किती वाजेला बसता डबा खायला?
एक दीड वाजता.
एक दीड वाजेला. इथं चुला वगैरे आहे तर मग चहा इथंच बनवता का?
नाही, बाहेरून येते.
तर या ठिकाणी मी हे वेफर्स बनवलेले होते आणि फायनली ते वेफर्स घ्यायला हे दादा आले. यांनी मी बनवलेले वेफर्स घेतले, म्हणजे हे ते लकी कस्टमर आहे जे खाणार आहे अँकर गौरी मनभासच्या हातचे वेफर्स. ओके, तर मी रडत नाहीये, पण तिथं जो धूर आहे ना तो सगळ्या डोळ्यात चाललाय, चुला पेटलाय तर त्याच्यामुळे हे असं तुम्हाला माझ्या डोळ्यांमध्ये पाणी दिसतंय. तर हे दुकान कुठे आहे? कालिंका मातेपासून भुसावळ जाणाऱ्या रस्त्यावरच तिकडनं येताना उजव्या बाजूला हे दुकान आहे. तर तुम्ही कधीही आले तर या ठिकाणी थांबा, इथले वेफर्स घ्या. पण जर तुम्ही आज आले तर आजचे वेफर्स मी केलेले आहे. व्हिडिओ ऑलमोस्ट झालेला आहे, पण त्या मावशीने काय केलं, हे जे केळ आहे ना ते तळले आणि त्याच्यात बघा मसाला वगैरे टाकून मला दिलाय आणि खूप छान लागतंय. केळं शिलून झाल्यानंतर त्याचा जो हा वेस्ट उडतो ना, केळाचे छिलके, ते गाय म्हैस त्यांना खायला देतात. तर हे मी इथून घेतले आहे बटाटे आणि केळीचे वेफर्स. तुम्ही जर या ठिकाणी आले तर नक्की इथले केळीचे वेफर्स घ्या, जे ताजे ताजे बनलेले असतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.